नमस्कार, ई टी व्ही भारतमध्ये आपलं स्वागत. आपण पाहत आहात न्यूज टाईम. केंद्र सरकारनं आज तीन भारतरत्न पुरस्कारांची केली घोषणा. माजी पंतप्रधान नरसिंह राव, चौधरी चरणसिंह आणि कृषीतज्ज्ञ MS Swaminathan यांना भारतरत्न जाहीर. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एक्सवर पोस्ट करून दिली माहिती. माजी नगरसेवक Abhishek Ghosalkar यांच्यावर साश्रू नयनांनी अंत्यसंस्कार. हत्येप्रकरणी वेगानं पोलीस तपास सुरू. सकाळी मेहुल पारेखला घेतलं ताब्यात. मेहुलनं हत्येपूर्वी घोसाळकर यांच्या ऑफिसबाहेर रेकी केल्याची माहिती. Abhishek Ghosalkar यांच्या हत्येवरून विरोधकांची टीकेची झोड. गृहमंत्री Devendra Fadnavis यांच्या राजीनाम्याच्या मागणीनं धरला जोर. राज्य सरकार बरखास्त करून राष्ट्रपती राजवट लागू करा, नाना पटोलेंची मागणी. गृहमंत्री Devendra Fadnavis यांनी घोसाळकरांची हत्या पूर्ववैमनस्यातून झाली असल्याचं केलं स्पष्ट. विरोधी पक्ष राजकीय रंग देण्याचा प्रयत्न करत असल्याचा केला आरोप. म्हणाले, या घटनेवरून राज्यातील कायदा सुव्यवस्था संपलेली आहे असं समजण्याचं कारण नाही. माजी मंत्री Baba Siddique यांनी काँग्रेस पक्षाला रामराम ठोकत आणखी एक झटका दिला आहे. Baba Siddique उद्या दहा फेब्रुवारीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार, राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी दिली माहिती. युपीए सरकारच्या आर्थिक गैरव्यवहाराविरोधातील श्वेतपत्रिका संसदेत सादर केल्यानंतर भारतीय जनता पार्टी आता हाच निवडणूक मुद्दा बनवणार. ही श्वेतपत्रिका घेऊन पक्ष प्रत्येक राज्यात जनतेमध्ये जाणार, भाजपाच्या सूत्रांची माहिती. उत्तराखंडच्या नैनिताल जिल्ह्यातील हल्द्वानीमध्ये दंगल. शहरातील वातावरण तणावपूर्ण, संचारबंदी लागू. दंगलखोरांना पाहताच क्षणी गोळ्या घालण्याचे पोलिसांना जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. पाकिस्तानमधील सार्वत्रिक निवडणुकीत माजी पंतप्रधान Nawaz Sharif, त्यांचे बंधू शाहबाज शरीफ आणि मुलगी मरियम शरीफ विजयी. माजी पंतप्रधान इम्रान खान समर्थक अपक्षांची कडवी टक्कर. निकाल एकतर्फीच होण्याची शक्यता. Rajinikanth ची कॅमिओ भूमिका असलेला लाल सलाम चित्रपटाचं प्रेक्षकांनी केलं उत्स्फूर्त स्वागत. चित्रपटातून उत्तम संदेश दिला असल्याचं अनेकांचं मत. प्रेक्षकांना Rajinikanth ची एंट्री आवडली. प्रेक्षकांमध्ये क्लायमॅक्सचीही चर्चा. न्यूज टाईममध्ये इथंच थांबूया. लेटेस्ट अपडेटसाठी लॉग इन करा E T V Bharat dot com.